आजच्या कथेचे नाव बाप. मित्रांनो, आईवर बरेच लेख, कथा, कविता, व्हॉट्सअप पोस्ट तुम्हाला वाचायला मिळतील, परंतु बाबांवर फारसं कोणी लिहित नाही. बाबांचा त्याग कोणाला दिसत नाही. आपल्या बाबांसाठी आजचा हा व्हिडिओ वडिलांना समर्पित आणि ज्यांनी लेखन केले त्यांना माझा मानाचा मुजरा. भारतातून परदेशात गेलेला मुलगा शिकला, मोठा ऑफिसर झाला आणि भारतात आला. घरी जायची ओढ होती, पण कंपनीच्या लोकांनी विमानतळावरच भव्य सत्कार केला. सजवलेल्या गाडीत बसवले आणि भव्य मिरवणूक निघाली. एका फाईव्ह स्टार हॉटेल समोर थांबले. साहेब, आज इथे थांबा, सगळ्यांचा आग्रह. साहेब गाडीतून उतरले. आजूबाजूचे लोक फुले उधळत होते. काय सांगावं ते कौतुक. साहेब दरवाजापर्यंत आले. दरवाजाजवळ एक डोर किपर म्हाताऱ्यांनी नेहमी येणाऱ्या लोकांना मुजरा करतो तसा मान खाली घालून मुजरा केला. दरवाजा उघडला. साहेब आत शिरले आणि वीज चमकावी तसेच चमकले आणि त्या क्षणी माघारी फिरले. दरवाजाजवळ आले. डोर किपरने खालची मान वर केली. साहेबांची आणि त्यांची नजरानजर झाली आणि दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले. साहेब अश्रू ढाळीतच त्या डोर किपरच्या पायावर झुकले आणि नकळत तोंडातून शब्द बाहेर पडले, बाबा, बाबा, तुम्ही इथे. आणि बराच वेळ बापलेक गळ्यात गळा घालून रडत राहिले. बाजूच्या लोकांनाही गैवरून आले. आपल्या मुलाने परदेशी जावे, मोठे व्हावे यासाठी हा बाप नोकरी करत होता, ओव्हर टाइम करत होता, पोटाला पोटभर खात नव्हता, पण मुलासाठी पैसे पाठवत होता. तो रिटायर झाला. पैसे कमी पडू लागले म्हणून या हॉटेलमध्ये डोरकीपरची नोकरी करायला लागला. दरवाजात कोणीही आले तरी मान खाली घालून मुजरा करायचा आणि दरवाजा उघडायचा हा त्याचा नियम ठरला. आणि आज तोच मुजरा त्याच्या मुलासाठी होता. आयुष्यभर दुसऱ्याला मुजरा करणाऱ्या हाताने त्यांनी मुलाला घडवले. मला सांगा, यात श्रेष्ठ कोण? तो साहेब की डोर कीपर? तो ऑफिसर की तो नोकर? तो मुलगा की बाप? यशाची शिखरे चढणाऱ्या प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे की आपल्यासाठी यशाच्या प्रत्येक पायरीचा दगड हा बाप असतो. तुमच्या जीवनाच्या आणि करिअरच्या इमारतीचा पाया हा बाप असतो. पाया कधी दिसत नाही, पण त्याशिवाय इमारत कधी उभी राहू शकत नाही. हा बाप घरात कायम वेट बिगारी हमालासारखा जगतो. रात्रंदिवस कष्ट करतो. कोणी शेतात, कोणी ऑफिसात, कोणी रोजदारीवर, तो फक्त राबत असतो. त्याच्या जीवावर मुलं शिकतात, मोठी होतात, पुढे जातात आणि त्यालाच म्हणतात, तुमच्यापेक्षा आम्ही कर्तृत्ववान आहोत. काय केले तुम्ही? आपल्या अंगाला घामाचा वास येऊ नये म्हणून स्वतः घामाने भिजणारा बाप, आपल्याला चांगले बूट मिळावे म्हणून फाटक्या चपला वापरणारा बाप, स्वतःची स्वप्न तुमच्या डोळ्यात बघणारा तो बाप. लहानपणी आजारी पडला तर पाठीवर घेऊन रात्री अपरात्री दवाखान्यात नेणारा तो बाप. तुमचे शिक्षण पूर्ण करणारा तो बाप. पाहिजे तेव्हा पैसे देणारा एटीएम मशीन म्हणजे बाप. ज्याला बाप आहे त्याला सगळ्या गोष्टी मिळतात. बाप आणि बापाचं काळीज समजून घेतलं पाहिजे. बाप बोलेल, मारेल, शिक्षा करेल, पण आपल्या चुका सुधराव्या म्हणून. आई चूक पदरात घेईल, पण बाप चूक सुधरायला लावेल. ज्या घरात बाप आहे त्या घराकडे कोणी वाईट नजरेने पाहत नाही, पण जिथे बापाची छाया नसेल त्या घरावर कोणीही दगड मारतं. वडिलांनी काही नको करू दे, पण घराला एक आधार असतो. मला जेव्हा विचारले जाते जगात श्रीमंत कोण, ज्याला आई बाप आहे तो. जगात यशस्वी कोण, ज्याला आई बापाची किंमत कळाली तो. जगात महान कोण, ज्याने आई बापाची स्वप्न पूर्ण केली तो. आणि जगात नालायक कोण, ज्याने आई बापाला वृद्धाश्रमात ठेवले, त्रास दिला, छळले, तो नालायक. मेल्यावर मेलेल्या आई बाबांच्या मड्यावर सगळेच बोंबलून रडतात. खरा पुत्र तो जो जिवंतपणे त्यांची सेवा करतो. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. धन्यवाद.